नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
राज्यभरामध्ये तलाठी भरतीच्या परीक्षेचा निकाल लागलाय. निकाल लागल्यावर एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. एखाद्या परीक्षार्थी विद्यार्थी परीक्षेत नापास होतो, मात्र तलाठी भरती परीक्षेत टॉपर होतो. तसंच काही परीक्षार्थ्यांना 200 गुणांच्या परीक्षेत 214 गुण मिळालेत. असे प्रकार घडताना आपण वारंवार पाहतोय, असं आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलं. सरकारी नोकरी भरतीच्या बाबतीमध्ये नवे नवे तंत्रज्ञान आणून परीक्षा घेतली जात आहेत, मात्र तरीही घोटाळे काही केल्या थांबेना. परीक्षांमध्ये पेपरफुटी, गुणांची अदलाबदल करणं याबद्दल कठोर कायदा आणला पाहिजे, अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी केली आहे.
आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी तलाठी भरती परीक्षेचा निकाल लागला आणि हा निकाल लागत असताना अशा धक्कादायक गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की एखाद्या मुलाला, एखाद्या परीक्षार्थीला 10च दिवसापूर्वी झालेल्या दुसऱ्या परीक्षेमध्ये तो फेल होतो आणि या तलाठीच्या परीक्षेमध्ये तो राज्यामध्ये टॉपर होतो. काही लोकांना तर 200 मार्काच्या पेपरमध्ये 214 मार्क पडलेले दिसून आलेले आहेत. आणि म्हणून हे जे प्रकार वारंवार घडताना आपण राज्यामध्ये पाहतो आहे, सरकारी नोकर भरतीच्या बाबतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणून परीक्षा घेण्याचा प्रकार राज्य शासनाच्या माध्यमातून, MPSCच्या माध्यमातून केला जातो, मात्र तरीही हे घोटाळे काय बंद व्हायला तयार नाही. आणि त्यामुळे या विरुद्ध या परीक्षांमध्ये पेपर फुटी असेल किंवा असे जे घोटाळे असतील याबाबत कठोर कायदा राज्यामध्ये झाला पाहिजे अशी मी मागणी करतो.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.